नमस्कार, मी विशाल गोसावी. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra news. PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या वतीने आताची सर्वात मोठी बातमी PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. मालेगावात काँग्रेस पक्षाला मोठा धक्का बसला आहे. काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष तुषारदादा शेवाळे हे आता भाजपमध्ये प्रवास प्रवेश करणार असल्याचे खात्रीलायक वृत्त PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या हाती लागलेलं आहे. प्रबंधभूमीची विश्वासार्हता एवढी आहे की विश्वसनीय बातमी प्रकाशित करत असतं. प्रबंधभूमीच्या विश्वसनीय सूत्रांकडून डॉक्टर तुषार शेवाळे हे आता भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची खात्रीलायक वृत्त समोर येत आहे. आपण जर बघितलं तर डॉक्टर तुषार शेवाळे हे धुळे लोकसभेसाठी इच्छुक होते. त्यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मिळावी अशी इच्छा व्यक्त केलेली होती. त्याच पद्धतीने त्यांनी तसा संपूर्ण कार्यक्रम देखील आखला होता. मतदारसंघामध्ये त्यांच्या भेटीगाठी देखील सुरू झाल्या होत्या, परंतु उमेदवारी जाहीर झाली ही नाशिकच्या शोभाताई बच्छाव यांना आणि ज्यावेळेस उमेदवारी जाहीर झाली त्यावेळेस नाराजी नाट्य मालेगावात काँग्रेसमध्ये दिसून आलं होतं. धुळेतील जे माजी धुळेतील माजी जिल्हाध्यक्ष आहेत श्याम सनेर यांनी देखील राजीनामा देऊन या ठिकाणी या उमेदवारीला विरोध केला होता. त्याच पद्धतीने डॉक्टर तुषार दादा शेवाळे हे नाशिकचे जिल्हाध्यक्ष होते, त्यांनी देखील या ठिकाणी राजीनामा दिला आणि या उमेदवारीला विरोध केला. आयात उमेदवार चालणार नाही अशा घोषणा देत शोभाताई बच्छाव यांना मालेगाव मालेगाव येथील काँग्रेस कार्यालयातून देण्याचा प्रयत्न केला होता. हे संपूर्ण घडामोडी घडत असताना परंतु कुठेतरी श्याम सनेर यांनी पुन्हा काँग्रेसशी जुळून घेतलं का अशी चर्चा सुरू असतानाच डॉक्टर तुषारदादा शेवाळे हे देखील आता काँग्रेसचा जो उमेदवार आहे डॉक्टर शोभाताई बच्छाव यांच्यासोबत जुळून घेतील आणि पुन्हा एकदा त्यांच्या प्रचारार्थ ते दिसतील, त्यांच्या फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमामध्ये ते दिसतील. परंतु असं कोणत्याही प्रकारे घडलं नाही. उमेदवारी अर्ज ज्यावेळेस शोभाताई बच्छाव यांनी सादर केला त्यावेळेस देखील डॉक्टर तुषार शेवाळे हे त्या ठिकाणी उपस्थित नव्हते. त्यावरून देखील अनेक चर्चा चर्चांना उधाण मतदारसंघामध्ये आलं होतं. परंतु येणाऱ्या काळात प्रचार सभांच्या माध्यमातून प्रचारार्थ डॉक्टर तुषार शेवाळे हे काँग्रेसचा प्रचार करताना दिसतील अशा चर्चा सुरू झाल्यानंतर आता तुषारदादा शेवाळे यांनी निवडणुकीच्या तोंडावरती, मतदानाच्या तोंडावरती आता भाजप पक्षामध्ये प्रवेश करण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. त्याच पद्धतीने आपण जर विचार केला तर तुषार शेवाळे यांच्यासोबत त्यांचे काही कार्यकर्ते आहेत ते देखील या ठिकाणी प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. त्यामध्ये गोपाल चव्हाण असतील, त्याच पद्धतीने काँग्रेसचे तालुका अध्यक्ष म्हणून त्यांची ख्याती आहे डॉक्टर राजेंद्र ठाकरे हे देखील या ठिकाणी प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. डॉक्टर राजेंद्र ठाकरे हे डॉक्टर तुषार शेवाळे यांचे निकटवर्तीय समजले जातात. त्यावेळेस डॉक्टर तुषार शेवाळे यांनी जिल्हाध्यक्षपदाचा राजीनामा देण्याचा विचार केला त्यावेळेस देखील पत्रकार परिषदेमध्ये राजेंद्र ठाकरे हे देखील त्या ठिकाणी उपस्थित होते. त्याच पद्धतीने इतर कार्यकर्ते देखील या ठिकाणी प्रवेश करणार असल्याची माहिती मिळत आहे. परंतु प्रातिनिधिक स्वरूपात डॉक्टर तुषार शेवाळे आज या ठिकाणी काँग्रेसमध्ये काँग्रेसमधून पाय काढत भाजपमध्ये प्रवेश करणार असल्याची या ठिकाणी माहिती मिळत आहे. त्याच पद्धतीने आपण जर मागचा इतिहास बघितला तर डॉक्टर तुषार शेवाळे यांना काँग्रेसतर्फे दोन हजार एकोणावीसला विधानसभेची उमेदवारी देण्यात आलेली होती. या उमेदवारीमध्ये या निवडणुकीदरम्यान तुषार शेवाळे यांनी दोन नंबरचे मताधिक्य या ठिकाणी मिळवले होते. परंतु त्यानंतर तुषार शेवाळे हे लोकसभा लढतील आणि लोकसभेच्या दृष्टिकोनातून जे काही मतदारसंघ या धुळे लोकसभा मतदारसंघामध्ये येतात, धुळे असेल, धुळे ग्रामीण असेल, सिंदखेडा असेल, त्याच पद्धतीने मालेगाव असेल, मालेगाव मध्य असेल, बागलाण असेल, या साही विधानसभेमध्ये डॉक्टर तुषार शेवाळे यांनी जनसंपर्क वाढवला होता, त्यांनी भेटीगाठी सुरू केलेल्या होत्या, त्या पद्धतीने त्यांचे दौरे सुरू होते. परंतु ज्यावेळेस तिकीट जाहीर झालं त्यावेळेस या ठिकाणी ते तिकीट दुसऱ्या उमेदवाराला दिलं गेल्यामुळे तुषार शेवाळे हे नाराज होते. परंतु आता जर हे बघितलं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या तोंडावरती या ठिकाणी प्रवेश पक्षप्रवेश होत आहे, परंतु या पक्षप्रवेशाचा विधानसभामध्ये देखील इम्पॅक्ट होऊ शकतो, येणाऱ्या विधानसभेमध्ये देखील याचे परिणाम जाणवू शकतात असे देखील माहिती आता आपल्याला समोर येत आहे. ज्या ज्यावेळेस डॉक्टर तुषार शेवाळे यांना काँग्रेसने उमेदवारी दिली होती त्यावेळेस ते त्यांनी या दोन हजार एकोणीस मध्ये दोन नंबरचे मताधिक्य मिळवले होते. त्याच पद्धतीने आता जर आपण बघितलं तर ही महायुतीमध्ये महायुतीमध्ये आता भाजप आहे, शिंदे गट आहे आणि शिंदे गटाचे विद्यमान आमदार नाशिक जिल्ह्याचे पालकमंत्री दादाजी भुसे हे आता सध्या मालेगाव बाह्यचे आमदार आहे. परंतु महायुतीमध्ये जर मालेगाव बाह्यला जागा जर भाजपला सुटली तर या ठिकाणी उमेदवारी ही तुषार शेवाळे यांना मिळू शकते अशी देखील शक्यता आता वर्तवल्या जात आहेत. परंतु येणाऱ्या काळामध्ये काय घडामोडी घडतात, काय बदल घडतो हे देखील बघणं महत्त्वाचं ठरणार आहे. परंतु एवढं नक्कीच डॉक्टर तुषार दादा शेवाळे यांनी काँग्रेसचा हात सोडत हाती कमळ घेतलेला आहे आणि हे खात्रीलायक वृत्त PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या माध्यमातून आपण बघत आहात. नक्कीच आज या ठिकाणी भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश होणार असल्याचे खात्रीलायक वृत्त PrabandhBhumi Maharashtra न्यूजच्या वतीने ते आपण बघत आहात. येणाऱ्या काळात देखील काही घडामोडी, काही महत्त्वपूर्ण बातम्या, महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी प्रबंधभूमी चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि बघत रहा PrabandhBhumi Maharashtra news. धन्यवाद.